उकडीचे मोदक प्रकार एक पाहूयात. तर त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलं आहे. आता यामध्ये इथे मी एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर हे तांदळाचं पीठ मी जे रेशनिंगचे तांदूळ असतात ते चक्कीमधून दळून आणले होते आणि तेच वापरतीये. तुम्हाला जर दुसरं वापरायचं असेल जसं की आंबेमोहर किंवा बासमती तांदळाचं ते सुद्धा वापरू शकता. त्याचप्रमाणे जर विकतचं वापरायचं असेल तर ते सुद्धा वापरू शकता. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलं होतं त्या वाटीनेच एक वाटी दूध घेतले ते घालायचं. तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर एक वाटी फक्त पाणी वापरलं तरी चालेल किंवा अर्धी वाटी दूध अर्धी वाटी पाणी असं मिक्स करून वापरलं तरी चालेल. दूध घातल्यानंतर आता ते तांदळाच्या पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तरी ते तांदळाचं पीठ दुधामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता पीठ थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये पाव वाटी पाणी आणखी एक्स्ट्रा घालणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाण्याऐवजी परत पाव वाटी दूध वापरलं तरी चालेल. पाणी घातल्यानंतर पुन्हा हे तांदळाचं पीठ छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये अजिबात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत आणि त्यासोबतच यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे. आणि हे उकडीचे मोदक बनवताना जर तुम्ही विकतचं दुकानातलं पीठ वापरत असाल तर इथे मी सुरुवातीला एक वाटी दूध पाव वाटी पाणी घेतलं होतं, त्याऐवजी तुम्हाला एक वाटी दूध आणि पुन्हा अर्धी वाटी दूध किंवा अर्धी वाटी पाणी एक्स्ट्रा लागू शकतं. म्हणजे जर तुम्ही तांदळाचं पीठ विकतचं वापरत असाल तर या ठिकाणी तुम्हाला दीड वाटी दूध किंवा दीड वाटी पाणी लागू शकतं. तर इथे तुम्ही बघू शकता गुठळ्या न होता तांदळाचं पीठ मी दुधामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आणि इथे आता तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. या कन्सिस्टन्सीमध्येच हे पीठ तुम्हाला तयार करायचं आहे. जास्त घट्टसर किंवा जास्त सैलसरही बनवायचं नाही. जशी मी व्हिडिओमध्ये कन्सिस्टन्सी दाखवली आहे त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे तुम्हाला बनवून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं उकड आपण एकदम वेगळ्या पद्धतीने काढणार आहोत. तर त्यासाठी मी कुकरमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता पाणीही छान उकळले. त्यानंतर आता ज्या पातेल्यामध्ये आपण तांदळाचं पीठ आणि दूध मिक्स करून घेतलं होतं ते पातेलं कुकरमध्ये ठेवायचं. कुकरच्या झाकणाची शिट्टी काढायची, रिंग काढायची आणि कुकरचं झाकण फक्त कुकरवरती ठेवायचं आणि मध्यम आचेवरती हे पीठ आपल्याला फक्त वीस मिनिटं उकडून घ्यायचं आहे. आता पीठ उकडून होतंय तोपर्यंत आपण मोदकाचं सारण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आणि हे तूप पूर्णपणे वितळवून घ्यायचं. तूप वितळलं, हलकंसं गरम झालं की आता त्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा खसखस घालायची आणि मंद आचेवरती खसखस आणि पांढरे तीळ तुपामध्ये एक अर्धा मिनटं भाजून घ्यायचे. खसखस आणि पांढरे तीळ हलके असतात त्यामुळे लगेच भाजले जातात, त्यामुळे गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय करायचा नाही, तर मंद आचेवरतीच हे तीळ आणि खसखस भाजून घ्यायचे. तीळ आणि खसखस एक अर्धा मिनटं तुपामध्ये भाजून घेतली की आता त्यामध्ये इथे मी एक वाटी ओल्या नारळाचा खीस घेतलाय तो घालायचा.
आणि आता हा ओल्या नारळाचा खीससुद्धा तुपामध्ये एक मिनिटभर मंद आचेवरती छान असा परतून घ्यायचा. ओल्या नारळाचा खीस तुपामध्ये एक मिनिटभर परतून घेतला की आता त्यामध्ये ज्या वाटीने नारळाचा खीस घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ घेतलाय, तो घालायचा. गूळसुद्धा मी या ठिकाणी खिसून घेतला होता, तुम्ही बारीक चिरूनसुद्धा घेऊ शकता. फक्त अख्खा गूळ घ्यायचा नाही, नाहीतर गोडाचं प्रमाण एकतर जास्त होऊ शकतं किंवा कमी, त्यामुळे गूळ खिसूनच घ्यायचा. तर इथे गूळ घातल्यानंतर आता गूळ नारळामध्ये मिक्स करायचा आणि फक्त परतून घेत वितळवून घ्यायचा आहे. जास्त वेळ हे सारण परतायचं नाही, नाहीतर कडक होतं, त्यामुळे फक्त गूळ वितळेपर्यंतच हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे गूळ पूर्णपणे वितळलाय, तुम्ही पाहू शकता. गूळ वितळला की गॅस लगेच बंद करायचा, जास्त परतून घेत राहायचं नाही, नाहीतर हे सारण कडक होतं. तर इथे सारण तयार झालंय. आता गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर वरून यामध्ये एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. तर कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना वेलची पावडर किंवा जायफळ नेहमी गॅस बंद करून किंवा पदार्थ बनवून झाल्यानंतरच घालायची आणि मिक्स करून घ्यायची, म्हणजे त्याचा सुगंध आणि चव दोन्ही पदार्थामध्ये छान एकसारखी उतरते. तर इथे वेलची पावडर घातल्यानंतर सारण मी पुन्हा एकसारखं मिक्स करून घेतलं आहे आणि इथे आपलं मोदकाचं एकदम परफेक्ट सारण तयार झाले. आता हे सारण आपण एखाद्या बाउलमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊयात. मोदकाचं सारण बनवून होईपर्यंत वीस मिनिटंही झाली आहेत. आता आपण कुकरचं झाकण काढून पाहूयात की उकड तयार झाली आहे का. तर इथे तुम्ही बघू शकता, कुकरचं झाकण काढल्यानंतर सुरी किंवा टूथपिक घ्यायची आणि पातेल्यामध्ये जे आपण उकड काढली आहे त्यामध्ये घालायची. जर सुरीला किंवा टूथपिकला पीठ चिकटलं तर कुकरवरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि ही उकड पुन्हा एक पाच मिनिटं उकडवून घ्यायची. पण इथे तुम्ही बघू शकता सुरीला थोडंही पीठ चिकटलं नाहीये, म्हणजे ही उकड एकदम परफेक्ट तयार झाली आहे. आता ही उकड गरम आहे तेव्हाच एखाद्या मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायची. फक्त उकड काढून घेताना लक्षात ठेवा, भांडं पसरट किंवा मोठंच घ्यायचं, म्हणजे उकड व्यवस्थित मळून घेता येते. तर इथे सर्व उकड मी परातीमध्ये काढून घेतली आहे. आता ही उकड गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायची आहे. उकड गरम आहे त्यासाठी सुरुवातीला मी अशा पद्धतीने ग्लासनेही मळून घेणार आहे. सुरुवातीला उकड गरम आहे, हाताला भाजतं, त्यामुळे अशा पद्धतीने ग्लासनी मळून घ्यायची. आणि जेव्हा उकड थोडीशी थंड होईल, हात लावल्यानंतर हाताला सहन होईल, तेव्हाही उकड हाताने छान एकसारखी मळून घ्यायची. तर इथे मी थोडंसं तूप टाकणार आहे आणि त्यानंतर ही उकड मळून घेणार आहे, कारण आपण सुरुवातीला ज्यावेळी उकड काढून घेतली तेव्हा त्यामध्ये तूप घातलं नव्हतं, त्यामुळे मी आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं तूप घालून एकदम मऊसूद अशी ही उकड मळून घेणार आहे. जर तुम्ही काढलेली उकड तुम्हाला जास्तच कोरडी वाटत असेल तर थोडंसं कोमट पाणी घेऊन तुम्ही ही उकड मळून घेऊ शकता, पण तशी त्याची काही गरज पडत नाही.
जे दुधाचं आणि पाण्याचं प्रमाण सांगितलंय त्यामध्ये ही उकड एकदम मऊसूद तयार होते. त्याचप्रमाणे मोदक भरपूर वेळापर्यंत एकदम छान मऊसूद राहावेत. मोदक बनवताना उकडीला बाइंडिंग छान यावं त्यासाठी यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत. तर तो सिक्रेट पदार्थ म्हणजे इथे मी पोहे खायच्या चमच्याने दीड चमचा गव्हाचं पीठ घेतलंय. ते गव्हाचं पीठ या उकडीमध्ये घालायचं आणि आता ही उकड पुन्हा एकसारखी हाताने जोर देऊन मऊसूद अशी मळून घ्यायची. लागेल असं यामध्ये थोडं थोडं तूप घालून ही उकड मळून घेतली तरी चालेल. तर इथे उकड मी छान अशी मळून घेतली आहे. तुम्ही बघू शकता एकदम लोण्यासारखी मऊसूद अशी ही उकड मळून तयार झाली आहे. गोळा केल्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट गोळा तयार होतोय, अजिबात कुठेही चिरा पडत नाहीयेत. तर इथे आपली मोदक बनवण्यासाठी एकदम परफेक्ट अशी उकड तयार झाली आहे. आता आपण मोदक बनवून घेऊयात. तर त्यासाठी मळून घेतलेल्या उकडीतील एक गोळा काढून घ्यायचा आणि व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे दोन्ही हाताच्या मध्ये पकडून हा गोळा अशा पद्धतीने लांब पसरट करून घ्यायचा. त्यानंतर आता आपण मोदक बनवून घेऊयात. तर हे मोदक आपण साच्यामध्ये बनवणार आहोत, कारण हे मोदक खास बॅचलर्स आणि नवशिक्यांसाठी आहेत. तर त्यासाठी इथे मी मोदकाचा साचा घेतलाय, साच्याला आतमधून तूप लावून घेतलंय. त्यानंतर आता जो गोळा आपण तयार करून घेतला होता तो साच्यामध्ये घालायचा आणि व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे बोटानी दाबून पसरवून घ्यायचा. बोटानी छान एकसारखं दाबून पसरवून घेतलं की हे पीठही छान कडेपर्यंत पसरतं आणि मोदकाला शेंडीही खूप छान येते. त्याचप्रमाणे हे पीठ जास्त प्रमाणामध्ये साच्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर मोदक जाड होतो आणि मोदक खाताना सारण कमी आणि फक्त पीठ खाल्ल्यासारखं जास्त लागतं, त्यामुळे पीठसुद्धा साच्यामध्ये जास्त भरायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ साच्यामध्ये भरून छान एकसारखं पसरवून घेतले. त्यानंतर आपण आता जे सारण तयार केलं होतं ते एक चमचाभर सारण यामध्ये घालायचं. सारण घातल्यानंतर पुन्हा थोडंसं पीठ घ्यायचं आणि मोदकाच्या साच्याला वरती लावायचं आणि थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं. सारण भरून पीठ हलक्या हाताने दाबून घेतलं की आता वर जे एक्स्ट्रा पीठ आहे तेही काढून घ्यायचं. एक्स्ट्रा पीठ काढून घेतल्यानंतर पुन्हा हलक्या हाताने पीठ प्रेस करून घ्यायचं, दाबून घ्यायचं आणि ते तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा आपला उकडीचा मोदक बनून तयार झालाय. मोदक तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट तयार झालाय. बाजूनं जे पीठ लागले ते सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. आपण उकड तयार करताना त्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ तो म्हणजे जे गव्हाचं पीठ घातलं होतं त्यामुळे तुम्ही बघू शकता मोदकाला बाइंडिंगही छान आले. आता याच पद्धतीने आपण राहिलेले सर्व मोदक बनवून घेऊयात, पण त्याआधी मी तुम्हाला आणखी एक मोदक बनवून दाखवते. तर आपण सुरुवातीला साच्याला तूप लावून घेतलं होतं, त्यामुळे इथून पुढचे मोदक करताना साच्याला तूप लावून नाही घेतलं तरी चालेल. त्यानंतर मळून घेतलेल्या पिठातलं थोडंसं पीठ साच्यामध्ये घालायचं. पीठ साच्यामध्ये घातल्यानंतर बोटानी दाबून व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे पसरवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर तयार केलेलं सारण भरायचं. सारण भरल्यानंतर वरून पुन्हा थोडंसं पीठ लावायचं, हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि इथे मोदक तयार आहेत. आणि आता आपण राहिलेल्या सर्व पिठाचे मोदक अशाच पद्धतीने बनवून घेऊयात.
तर इथे सर्व मोदक मी बनवून घेतले आहेत. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये तेरा ते चौदा मोदक बनवून अगदी सहज तयार होतात. हे मोदक मध्यम आकाराचे आहेत. जर तुम्ही लहान आकाराचे बनवले तर एकवीस ते बावीस मोदक सहज बनवून तयार होतील. आता हे मोदक आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी स्टीमरचं वरचं भांडं घेतलं आहे. त्यासोबतच इथे डिशमध्ये पाणीसुद्धा घेतलंय. तर बऱ्याच वेळा काय होतं, चाळणीमध्ये आपण एखादं कापड किंवा नारळाचं पान टाकत नाही, त्यामुळे मोदक उकडल्यानंतर खाली चाळणीला चिकटतात आणि तुटतात. तर त्यासाठी इथे एक ट्रिक सांगते तुम्हाला. डिशमध्ये पाणी घ्यायचं, खालच्या बाजूनी मोदक पाण्यामध्ये बुडवायचे आणि त्यानंतर मोदकाच्या चाळणीमध्ये किंवा स्टीमरच्या वरच्या भांड्यामध्ये ठेवायचे. अशा पद्धतीने मोदकाची खालची बाजू पाण्यामध्ये बुडवून अशा पद्धतीने चाळणीमध्ये किंवा स्टीमरच्या भांड्यामध्ये मोदक ठेवले की मोदक वाफवून घेताना बाष्पीभवनामुळे पाण्याची वाफ होते आणि मोदक चाळणीला किंवा स्टीमरच्या भांड्याला चिटकत नाहीत आणि तुटत नाहीत. इथे बनवून घेतलेल्या मोदकातले अर्धे मोदक मी पाण्यामध्ये बुडवून स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवले आहेत. अर्धे मोदक मी नंतर वाफवून घेणार आहे. त्यानंतर आता या मोदकांना छान कलर यावा त्यासाठी यामध्ये इथे मी थोड्याशा केसर काड्या घेतल्या आहेत. आता ह्या केसर काड्यासुद्धा एक एक काडी पाण्यामध्ये बुडवायची आणि या मोदकांवरती ठेवून घ्यायच्या. केसरसुद्धा अशा पद्धतीने पाण्यामध्ये बुडवून मोदकांवरती ठेवलं की त्याला कलर खूप छान येतो. त्यामुळे ही टीप लक्षात ठेवा, मोदक वाफवून घेताना आधी पाण्यामध्ये बुडवायचे, त्यानंतरच स्टीमरच्या भांड्यामध्ये किंवा चाळणीमध्ये ठेवायचे आणि केसर काड्यासुद्धा पाण्यामध्ये बुडवूनच मोदकावरती ठेवायच्या. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या मोदकांवरती सुद्धा सर्व केसर काड्या मी ठेवून घेते. तर इथे सर्व मोदकांवरती मी केसर काड्या ठेवल्या आहेत. आता हे मोदक आपण वाफवून घेऊयात. तर त्यासाठी स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये मी पाणी आधीच उकळायला ठेवलं होतं आणि इथे पाणीसुद्धा उकळलंय. आता स्टीमरचं वरचं भांडं स्टीमरच्या खालच्या भांड्यावरती ठेवूयात. त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त दहा ते बारा मिनटं मध्यम आचेवरती हे मोदक वाफवून घ्यायचे. जास्त वेळ वाफवायचे नाहीत, कारण आपण आधी उकड काढून घेतली होती. उकड काढताना सुद्धा पीठ वाफवून घेतलं होतं, त्यामुळे जास्त वेळ जर हे मोदक तुम्ही वाफवून घेतले तर मोदक कडक होऊ शकतात किंवा जास्त वेळ मऊसूद राहणार नाहीत. तर इथे फक्त दहा ते बारा मिनटं हे मोदक मी छान असे वाफवून घेतले आहेत. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मोदकांना कलर किती मस्त आलाय. आता हे स्टीमरचं भांडं आपण बाजूला काढून घेऊयात. तर इथे स्टीमरचं भांडं बाजूला काढल्यानंतर एक पाच मिनटं हे थंड करून घेतले. आता मोदक आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. इथे मोदक काढताना मी तुम्हाला दाखवते, मोदक अजिबात खाली चिटकत नाहीत किंवा तुटतसुद्धा नाहीत. तुम्ही पाहू शकता मोदक चाळणीपासून म्हणजे स्टीमरच्या भांड्यामधून एकदम वेगळे व्हायला लागलेत. मोदक चाळणीला स्टीमरच्या भांड्याला अजिबात चिटकले नव्हते. खालून तुम्ही पाहू शकता जसे आहेत तसे एकसारखे मोदक न तुटता चाळणीपासून म्हणजे स्टीमरच्या भांड्यापासून वेगळे होत आहेत. तर आता सर्व मोदक मी अशाच पद्धतीने काढून घेते आणि राहिलेले मोदकसुद्धा याच पद्धतीने पाण्यामध्ये बुडवून स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवून वरून केसर काड्या लावून एक दहा ते बारा मिनटं मध्यम आचेवरती उकडवून घेते.
तर इथे सर्व मोदक मी बनवून घेतले आहेत. मोदक तुम्ही पाहू शकता किती मस्त परफेक्ट तयार झालेत. त्याच पद्धतीने मोदकांचा कलर पाहू शकता, एकदम पांढरा शुभ्र आहे. वरून केसर काड्या घातल्या होत्या त्यामुळे तर या मोदकाचा कलर आणखीनच खुलून येतोय. आणि मोदक जेवढे दिसायला सुंदर दिसतायत तसेच एकदम मऊसूत तयार झाले होते आणि चवीला तर एकदम भन्नाट लागत होते. तर इथे एक मोदक मी तुम्हाला दाखवते सुद्धा, तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत असा हा मोदक तयार झालाय. गरम मोदक आहे त्यामुळे वरून थोडीशी तुपाची धार सोडायची आणि मोदक सर्व करायचा. जर तुम्हाला सुद्धा उकडीचे मोदक बनवता येत नसतील किंवा बनवायची भीती वाटत असेल की कसे बनतील, तर एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. तुमचे मोदक जसे व्हिडिओमध्ये दिसतायत तसे एकदम परफेक्ट तयार होतील आणि चवीला सुद्धा एकदम जबरदस्त लागतील. आणि तुमच्यासारखेच जर आणखी कुणाला हे मोदक बनवता येत नसतील तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि यावर्षी न चुकता न बिघडता एकदम लोण्यासारखे मऊ लुसलुशीत हे उकडीचे मोदक गणपती बाप्पासाठी नक्की बनवून पहा. उकडीचे मोदक प्रकार दोन पाहूयात. तर त्यासाठी सर्वात आधी आपण सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये एक चमचा खसखस घालायची आणि मंद आचेवरती ही खसखस चमच्याने एकसारखं हलवत एक मिनिटभर भाजून घ्यायची. खसखस हलकी असते त्यामुळे लगेच भाजली जाते, त्यामुळे गॅसचा फ्लेम कुठेही मीडियम किंवा हाय करायचा नाही. मंद आचेवरतीच एक अर्धा मिनटं भाजून घ्यायची. खसखस एक अर्धा मिनटं मंद आचेवरती भाजून घेतली की आता त्यामध्ये इथे मी दोन वाटी ओल्या नारळाचा किस घेतलाय, तो घालायचा. त्याचसोबत इथे मी ज्या वाटीने नारळाचा किस घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी किसलेला गूळ घेतलाय. गूळ खिसून किंवा बारीक चिरूनच घ्यायचा, म्हणजे तो यामध्ये एकसारखा आणि पटकन वितळतो. त्याचप्रमाणे जर गूळ तुम्ही मोठे खडे तसेच वापरले तर एकतर यामध्ये गोडाचं प्रमाण जास्त होऊ शकतं किंवा कमी होऊ शकतं. गूळ घातल्यानंतर आता हे एकसारखं परतून घेत राहायचं, जास्त वेळ परतायचं नाही, फक्त गूळ या ठिकाणी आपल्याला वितळवून घ्यायचं आहे, त्यामुळे गूळ वितळेपर्यंतच हे परतून घ्यायचं. सारण परतून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. गूळ सुरुवातीला ओल्या खोबऱ्याचा जो किस घेतलाय त्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेतला की आता यामध्ये वरून एक चमचा तूप घालायचं आणि तूप घातल्यानंतर आता पुन्हा हे मिक्स करून गूळ वितळेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे वितळलाय, सारण एकदम परफेक्ट तयार झालंय. गूळ वितळल्यानंतर जर जास्त वेळ हे सारण परतून घेत राहिलं तर सारण कडक होतं, त्यामुळे गूळ वितळला की लगेच गॅस बंद करायचा. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घेतली आहे, ती घालायची. तुम्ही जायफळसुद्धा खिसून यामध्ये घालू शकता. वेलची पावडर घातल्यानंतर आता ही सारणामध्ये मिक्स करून घ्यायची. कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना वेलची पावडर सर्वात शेवटी घालायची, म्हणजे त्याचा सुगंध आणि चव त्या पदार्थामध्ये छान उतरते. तर इथे आपलं सारण तयार झाले. मी हे सारण एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यानंतर आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे.
आता या कढईमध्ये मी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घालणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी दोन वाटी दुधाचा किंवा दोन वाटी पाण्याचा वापर केला तरी चालेल. दूध नाही वापरलं तरी चालू शकतं किंवा पाणी नाही वापरलं तरी चालू शकतं. तर इथे मी एक वाटी दूध एक वाटी पाणी घातले. त्यानंतर आता यामध्ये एक चमचा तूप घालायचं आणि आता आपण जे कढईमध्ये दूध आणि पाणी घातले त्याला हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घ्यायची. उकळी येते तोपर्यंत इथे मी ज्या वाटीने दूध आणि पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने दोन वाटी तांदळाचं पीठ घेतले. तर इथे मी रेशनिंगचे तांदूळ दळून आणलेत आणि त्याचं पीठ वापरतीये. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आंबेमोहर तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा बासमती तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. तर इथे तुम्ही बघू शकता दूध आणि पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आपण इथे दुधाचा वापर केला आहे त्यामुळे गॅस बंद करून मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर चमच्याने ते एकदा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये आपण जे दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं ते घालायचं. तर इथे लक्षात ठेवा, तांदळाचं पीठ घालण्यापूर्वीच मी गॅस बंद केलाय. गॅस बंद केल्यानंतर मी यामध्ये तांदळाचं पीठ घातले. तांदळाचं पीठ घातल्यानंतर आता ते दूध पाण्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. पीठ मिक्स करून घेतल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की हे कोरडं वाटतंय, पण असं काही नाही. आपण जे इथं प्रमाण वापरले त्यामध्ये हे पीठ एकदम परफेक्ट तयार होतं. तर इथे सर्व पीठ मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनटं हे पीठ वाफवून घ्यायचं. तर इथे हे तांदळाचं पीठ मी एक दोन ते तीन मिनटं वाफवून घेतले आणि इथे आपली उकड तयार झाली आहे. आता ही उकड या परातीमध्ये आपण काढून घेऊयात. उकड एखाद्या परातीमध्ये किंवा पसरट मोठ्या ताटामध्येच काढून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित मळता येईल. तर इथे सर्व उकड मी परातीमध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर उकड गरम आहे, हाताला चटका बसतो, त्यामुळे सुरुवातीला एखाद्या ग्लासनी किंवा फुलपात्रानेही आपल्याला मळून घ्यायचे. तर इथे मी फुलपात्र घेतले, तुम्ही ग्लासनी सुद्धा मळून घेऊ शकता आणि व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे जोर देऊन ही उकड आपल्याला फुलपात्राने किंवा ग्लासने तुम्ही जे काही वापरत असाल त्याने मळून घ्यायची. तर इथे एक दोन ते तीन मिनटं ही उकड मी फुलपात्राने छान अशी मळून घेतली आहे. हात लावल्यानंतर आता हाताला सहन होतंय, चटका बसत नाहीये, त्यामुळे आता ही उकड मी हाताने मळून घेणार आहे. उकड हाताने मळून घेताना जर तुम्हाला पीठ कोरडं वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी थोडंसं कोमट पाणी करून घेऊन त्या पाण्याने ही उकड मळून घेऊ शकता. पण आपण जे प्रमाण वापरले त्यामध्ये ही उकड व्यवस्थित परफेक्ट तयार होते, त्यामुळे काही गरज पडत नाही. तर इथे उकड मळण्यासाठी या उकडीचे मी दोन भाग केले आहेत. आता थोडी थोडी उकड घेऊन अशा पद्धतीने जोर देऊन मळून घ्यायची, म्हणजे उकड व्यवस्थित आणि मऊसूद अशी मळली जाते आणि पटकन मळून तयारही होते. जास्त उकड जर मळत बसलो तर व्यवस्थित ती मळली जात नाही आणि पटकनही मळून होत नाही. तर इथे मी थोडीशी उकड मळून घेतली की त्यामध्ये एक चमचाभर तूप घालणार आहे आणि पुन्हा ही उकड मळून घेणार आहे.
तर इथे चमचाभर तूप घालून छान लोण्यासारखी मऊसूद होईपर्यंत ही उकड मी मळून घेतली आहे. इथे छान असा उकडीचा गोळा तयार झालाय. आता हा गोळा बाजूला ठेवूयात आणि दुसरा जो उकडीचा गोळा होता तोही याच पद्धतीने मळून घेऊयात. तर हा उकडीचा गोळा मळून घेताना सुद्धा मी यामध्ये एक चमचाभर तूप घालणार आहे आणि जसा पहिला गोळा मळून घेतला त्याच पद्धतीने लोण्यासारखा मऊसूद होईपर्यंत हा गोळा सुद्धा मी मळून घेणार आहे. तर इथे उकड मळून घेताना सुरुवातीला जो गोळा तयार करून घेतला त्यामध्ये एक चमचा आणि दुसरा गोळा मळताना त्यामध्ये एक चमचा असं मी दोन चमचे तूप वापरलं होतं. तुम्हाला जर लागलं तर तुम्ही एक ते दोन चमचे एक्स्ट्रा तूप सुद्धा वापरू शकता. दोन्ही गोळे छान असे मऊसूद होईपर्यंत मळून घेतले की एकत्र करायचे आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनटं एकसारखे मळून घ्यायचे. आणि इथे तुम्ही या उकडीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मस्त मऊसूद लोण्यासारखी अशी ही उकड तयार झाली आहे. आता उकड परफेक्ट तयार झाली आहे का हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी मळून घेतलेली जी उकड आहे त्यातली थोडीशी उकड घ्यायची, त्याचा गोळा करायचा आणि हाताने पसरवून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता गोळा पसरवून घेतल्यानंतर बाजूनी याला अजिबात चिरा पडत नाहीयेत, अगदी व्यवस्थित पसरला जातोय. म्हणजे ही उकड एकदम परफेक्ट तयार झाली आहे. जर गोळा पसरवून घेताना बाजूनी चिरा पडत असतील तर पुन्हा एक दोन ते तीन मिनिटं ही उकड तूप लावून मळून घ्यायची. आता ही मळून घेतलेली उकड एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी एक कॉटनचा रुमाल पाण्यामध्ये भिजवून घट्ट पिळून घेतलाय, तो याच्यावरती झाकायचा म्हणजे ही उकड कोरडी पडत नाही. तर इथे आपली उकड तयार आहे, त्याचप्रमाणे सारणसुद्धा तयार आहे. आणि इथे मी वाटीमध्ये थोडंसं तूपही घेतले. आता आपण मोदक बनवून घेऊयात. त्यासाठी आपण जी उकड मळून घेतली आहे त्यातील एक गोळा घ्यायचा आणि दोन्ही हाताच्या मध्ये धरून फिरवून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे उकडीचा छान असा गोळा तयार करून घेतलाय. आता मध्यभागी थोडंसं प्रेस करून चपटा करून घ्यायचा. आपण नेहमी मोदक बनवताना जेव्हा पारी तयार करतो तेव्हा गोळा मधून दाबून गोलसर करून घेतो आणि त्याची पारी तयार करतो. तर तसं न करता मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे हा गोळा कडेने पसरवत जायचं. कडेने पसरवून घेतल्यानंतर पारी थोडीशी मोठी झाली की दोन्ही हाताच्या अंगठ्यांनी मध्यभागी प्रेस करायची. अशा पद्धतीने पारी बनवून घेतली तर पारीला बाजूनी चिरा पडत नाहीत आणि पारी छान खोलगट आणि मोठी तयार होते. पारी बनवून घेताना जास्त जाडही बनवून घ्यायची नाही किंवा जास्त पातळही बनवून घ्यायची नाही, तर मध्यम जाडसर ठेवायची. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी खोलगट पारी मी इथे तयार करून घेतली आहे. त्यानंतर आता याला आपण कळ्या पाडून घेऊयात. तर कळ्या पाडण्यासाठी तर्जनी, मधलं बोट आणि अंगठ्याने व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे बाजूच्या कडा आपल्याला प्रेस करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कळ्या पाडून घेतल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपण सारण भरूया.
तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे सारण यामध्ये भरून घेणार आहे. तुम्ही जास्तसुद्धा भरू शकता, पण बऱ्याचदा काय होतं, हे उकडीचे मोदक आपण बंद करून घेतले की सारण बाहेर येतं आणि मोदक बिघडतो. त्यामुळे इथे मी पोहे खायच्या चमच्याने फक्त दोन चमचे सारण या मोदकामध्ये भरून घेतले. सारण भरून घेतलं की आता आपण इथे ज्या कळ्यात पाडून घेतल्या आहेत त्या थोड्याशा दुमडून घ्यायच्या आणि खालच्या बाजूनी प्रेस करत वरती यायचं. तर मी व्हिडिओत दाखवले अगदी त्याचप्रमाणे या कळ्या खालच्या बाजूनी प्रेस करत वरती यायचं आहे. सर्व कळ्या वरच्या बाजूला एकत्र आल्या की त्यानंतर पॅक करायच्या आणि मोदकाची शेंडी तयार करून घ्यायची आणि इथे आपला मस्त असा उकडीचा मोदक तयार झालाय. आता याच पद्धतीने आपण राहिलेले सर्व मोदक तयार करून घेऊयात. तर इथे सर्व मोदक मी बनवून घेतले आहेत आणि आपण या ठिकाणी हे मोदक बनवण्यासाठी जे काही प्रमाण घेतलं होतं तेवढ्यामध्ये हे मोदक पंचवीस ते तीस बनवून सहज तयार होतात. त्यानंतर मोदक उकडून घेण्यासाठी इथे मी चाळण घेतली आहे. चाळणीमध्ये मी एक कॉटनचा रुमाल टाकलाय. रुमाल मी या ठिकाणी पाण्यामध्ये भिजवून घट्ट पिळून घेतलाय. तुम्ही या ठिकाणी रुमालाऐवजी केळीचं किंवा हळदीचं पानसुद्धा वापरू शकता. त्याचप्रमाणे मोदक चाळणीमध्ये ठेवताना अशा पद्धतीने लांब लांब ठेवायचे, जवळ किंवा चिटकवून हे मोदक चाळणीमध्ये ठेवायचे नाहीत. तर एका वेळी जेवढे बसतील तेवढे मोदक मी या चाळणीमध्ये ठेवून घेतले आहेत. त्यानंतर आता या मोदकांवरती आपण एक एक केसरकाडी लावून घेणार आहोत. केसरकाडी लावली की मोदकांना कलर खूप छान येतो. तर त्यासाठी इथे वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलंय. आता या पाण्यामध्ये भिजवून मी केसरकाड्या या मोदकांवरती लावून घेणार आहे. केसरकाड्या मोदकांवरती लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला नसेल लावायची, नाही लावली तरी चालेल. तुम्ही हे मोदक असेच उकडून घेऊ शकता. तर आता अशाच पद्धतीने सर्व मोदकांवरती मी या केसरकाड्या लावून घेते. तर इथे चाळणीमध्ये जे मोदक काढून घेतले होते त्या सर्व मोदकांवरती मी एक दोन केसरकाड्या लावून घेतल्या आहेत. आता हे मोदक आपण उकडून घेऊयात. तर मोदक उकडून घेण्यासाठी मी गॅसवर पातेल्यामध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर ते पाणीसुद्धा गरम झाले. आता ज्या चाळणीमध्ये आपण मोदक काढले होते ती चाळण या पातेल्यावरती ठेवूयात. चाळणीवरती झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरती हे मोदक बारा ते तेरा मिनिटं उकडून घ्यायचे. आपण आधीच तांदळाचं पीठ शिजवून उकड काढून घेतली आहे, त्यामुळे जर हे मोदक जास्त वेळ उकडून घेतले तर कडक होऊ शकतात. त्यामुळे जास्त वेळ हे मोदक उकडून घ्यायचे नाहीत, फक्त बारा ते तेरा मिनिटंच उकडून घ्यायचे. तर इथे मध्यम आचेवरती एक बारा ते तेरा मिनिटं हे मोदक मी उकडून घेतले आहेत. आता चाळणीवरचं झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे मोदक तयार झालेत. आपण केसर काड्या मोदकावरती घातल्या होत्या, त्यामुळे मोदकांचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान आलाय आणि मोदकसुद्धा अगदी पांढरे शुभ्र तयार झालेत. आता ही चाळण पातेल्यावरून आपण खाली काढून घेऊयात आणि हे मोदक चाळणीमध्येच थोडेसे थंड करून घ्यायचे.
तर इथे चाळण खाली काढून घेतल्यानंतर एक पाच ते सहा मिनटं हे मोदक मी थंड करून घेतलेत. मोदक पूर्णपणे थंड करून घेतले नाहीत, थोडेसे कोमटच आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सहज हे मोदक रुमालापासून वेगळे होत आहेत. जर तुम्ही डायरेक्ट हे मोदक चाळणीमध्ये वाफवायला ठेवले तर कधीकधी मोदक खाली चिटकतात आणि तुटतात. त्यामुळे मोदक वाफवून घेण्या अगोदर चाळणीमध्ये रुमाल, केळीचं पान किंवा हळदीचं पान नक्की टाका. आता हे मोदक आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेले मोदकसुद्धा याच पद्धतीने आपण वाफवून घेऊयात. मोदक जेवढे बसतील तेवढेच चाळणीमध्ये काढायचे, वरून केसर काड्या घालायच्या आणि मध्यम आचेवरती चाळण पातेल्यावरती ठेवून एक बारा ते तेरा मिनटं हे मोदक वाफवून घ्यायचे. तर इथे सर्व उकडीचे मोदक मी तयार करून घेतले आहेत. मस्त पांढरे शुभ्र कापसासारखे मऊ लुसलुशीत असे हे मोदक बनवून तयार झाले आहेत. मोदक पाहिल्यानंतर आणि खाल्ल्यानंतर कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही की हे मोदक आपण रेशनिंगच्या तांदळापासून तयार केले आहेत. त्याचप्रमाणे इथे मोदक तुम्ही पाहू शकता एकदम मस्त मऊ लुसलुशीत तयार झालाय. आतमध्ये तुम्ही सारणसुद्धा पाहू शकता, एकदम मस्त आणि गुबगुबीत भरलं गेलंय. त्याचप्रमाणे हे मोदक अगदी दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत सुद्धा आहे असे मऊ लुसलुशीत राहतात. तर यावर्षी माझ्या या पद्धतीने रेशनिंगच्या तांदळापासून गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी गणपती बाप्पांच्याच आवडीचे कापसासारखे मऊ लुसलुशीत हे उकडीचे मोदक नक्की बनवून पहा. तर इथे आपले दोन वेगवेगळ्या पद्धतीने उकड काढून दोन वेगळ्या पद्धतीची सारण तयार करून हे मऊ लुसलुशीत असे गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक बनवून तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा जर बॅचलर्स असाल, नवीन लग्न झालेलं असेल, उकडीचे मोदक जमत नसतील तर एकदा या पद्धतीने हे उकडीचे मोदक नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करून, कमेंट करून मलाही कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.